उद्धव सेना सध्या प्रचंड अडचणीत आली आहे. अजय दासरींनी पैसे घेऊन तिकीट विकल्याचा आरोप करण्यात आल्यानं निवडणुकीआधीच मोठा धक्का बसला आहे.
सोलापूरच्या राजकारणात सध्या मोठा भूकंप झालाय. उद्धव सेनेत सगळं आलबेल आहे असं वरवर दिसत असतानाच आतमध्ये मात्र प्रचंड असंतोष उफाळून आलाय. जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्यावर थेट पैसे घेऊन तिकीट विकल्याचा गंभीर आरोप झाल्यानं पक्षाची प्रतिमा चांगलीच धुळीस मिळाली आहे. निवडणुका तोंडावर असताना कार्यकर्त्यांचा संयम सुटतोय, नाराजी उघडपणे समोर येते आणि त्यातच जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांचा राजीनामा म्हणजे उद्धव सेनेसाठी हा थेट आत्मघातकी निर्णय ठरू शकतो. तिकिटासाठी संघर्ष, कार्यकर्ते रस्त्यावर, आम्ही आंदोलन केलं पण फोनही उचलला नाही. बोली भाषेत सांगायचं झालं तर काम आम्ही केलं, झेंडे आम्ही वाहिले, आंदोलनं आम्ही केली, पण तिकीट मात्र दुसऱ्यांनाच, असा थेट आरोप कार्यकर्ते करतायत. तिकीट वाटपात पारदर्शकता नाही, संपर्क तुटलाय, वरिष्ठ ऐकत नाहीत, हे सगळं ग्राउंड लेव्हलवरचा कार्यकर्ता वैतागल्याचं स्पष्ट लक्षण आहे. आणि जेव्हा कार्यकर्ता नाराज होतो तेव्हा तो मतदानाच्या दिवशी शांत बसतो. हाच पक्षाला सर्वात मोठा फटका असतो. दासरी हटवा अशी मोहीम उघडपणे सुरू झाली आहे. पण राजकारणात एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, आग लागल्यानंतर फायर ब्रिगेड आली तरी नुकसान झालेलंच असतं. भाजप, शिंदे गट किंवा राष्ट्रवादी सगळ्यांना आयतं कोलीत मिळालंय. जय महाराष्ट्र म्हणत राजीनामा, पण हा फक्त राजीनामा नाही, हा बंडाचा इशारा. जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांचा राजीनामा म्हणजे साधी घटना नव्हे, हा थेट संदेश आहे की पक्षात आमचं ऐकलं जात नाही म्हणून आम्ही मोकळे होतोय. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पक्षातील अंतर्गत वादामुळं राजीनामा देत असल्याचं म्हटलं. ते स्वतः प्रभाग चोवीसमधून इच्छुक होते, त्यांच्या पत्नीही इच्छुक होत्या. त्यांच्या पत्नीला भाजपमधून तिकीट मिळत असल्यानं संतोष पाटील यांनी राजीनामा दिल्याचं उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांच्या सुकन्या पूजा खंदारे यांनी जिल्हा युवती सेना सहसचिवपदाचा राजीनामा दिला. त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्राचं पत्र लिहिलं. त्यानंतर सायंकाळी त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. उद्धव सेनेचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर संघटक सूरज जगताप, विधानसभा प्रमुख बाळासाहेब गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक शुक्रवार पेठेतील एका हॉटेलमध्ये झाली.
कार्यकर्त्यांनी जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी पैसे घेऊन उमेदवारी दिली. ज्या महत्त्वाच्या जागा होत्या त्या जागाही अजय दासरी यांनी सोडल्याचा गंभीर आरोप केला. शिवाय पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याचं जाहीर केलं. निष्ठावंत म्हणून पक्षाचं काम करणार, ज्या निष्ठावंतांना तिकीट देण्यात आलं आहे त्यांचाच प्रचार करू, इतर ठिकाणी विरोधात काम करण्याचा इशारा शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी दिला.
ते निष्ठावंत कार्यकर्ते होते, सक्षम कार्यकर्ते होते, सक्षम प्रभाग होते. त्या प्रभागातल्या उमेदवारांची उमेदवारी जाणून बुजून फक्त ते लोक शिवसेनेला मानतात, अजय दासरीला मानत नाहीत. म्हणून या अजय दासरीने चांगल्या चांगल्या निष्ठावंत लोकांच्या उमेदवाऱ्या नाकारल्यामुळं शहर उत्तरमध्ये अक्षरशः असंतोष पेटलेला आहे, वणवा पेटलेला आहे. आणि आम्ही आमच्या सर्व पदांचे राजीनामे सन्माननीय अनिल कोकरे साहेब यांच्याकडे पाठवत आहोत. जोपर्यंत याला हटवत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. परंतु त्याबरोबरीनं शहरातले गणेश वानकर असू दे, लक्ष्मण जाधव असू दे, म्हेत्रे असू दे, अशा अनेक निष्ठावंतांना तिकीटं मिळालेली आहेत. जरी आम्हाला डावललं असलं तरी आमच्या समर्थकांना नाही, शिवसेनेच्या निष्ठावंतांना डावललं असलं तरी आम्ही जे शिवसैनिक उभारलेत या मैदानात त्यांचा प्रचार करणार व त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार.
यावेळी उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण यांनी मीनाक्षी गवळी यांना तिकीट देताना निष्ठावंतांचा विचार केला नाही असं म्हणत उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्यावर टीका करत त्यांना पक्षातून बाहेर काढा अशी भूमिका मांडली. इतकंच नव्हे तर अजय दासरी आणि महेश धाराशिवकर यांच्यात परवा चांगली जुंपली होती. अजय दासरी म्हणाले, तुला काय विचारायचं असेल तर ते मुंबईत जाऊन विचार. यावर महेश धाराशिवकर यांनी तुला बघून घेतो अशी धमकी दिली.
तुम्ही काय गप्प बसू नका, मागणं एवढा आलो की बोलत बोलत काय बोलायला लागला तुम्ही, ऐका लागला. हा, धंदा मांडा धंदा तुमच्या हातात दिला म्हणजे काय, एवढे सगळे विरोध केले तर आम्ही तुमच्याबरोबर राहिलो. हा, जरा तर हे करायला पाहिजे.
आवाज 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 माझा पण आवाज आहे.
आवाज काय म्हणजे माझा आवाजच तसा आहे. मग करा की वाढवा की, तुमच्यापेक्षा लय बघितले.
हा मग काय बोलतो आता तू? बोलू नको का?
तुम्ही कोण आला अकरा वर्ष काँग्रेसमध्ये घालून शिवसेनेसोबत पळवलं का?
अजिबात नाही. अरे जा जा तिथं मुंबईला विचार, मुंबईला जाऊन विचार काय बोलायचं आहे.
जा काय जा. हा, बघतोच ना, होऊ दे होऊ दे, बघतो मी, बघणारच आहे.
बोलू नको अजिबात. जा रे, काय बघायचं बघ. हा बघ तू, बघच तू, मी पण बघतो.
हा बघतो, बघ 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 तू बघ रे. हा, तुला तुला सोडतो का बघ आता.
जा तू, काय बघतो बघ. अरे जा, कुणाचं बघायचं काय बघायचं?
हा, धंदा मांडा धंदा धंदा मांडा तिकडे इथं लागला.
मी पण तयार आहे, मी पण तयार आहे बघायला. अरे मी पण तयार आहे बघायला.
हा,
शहरात ज्या ज्या मागण्यांसाठी आंदोलनं झाली तेव्हा फोन करून आम्हाला बोलावलं. आम्ही पक्षासाठी चोवीस तास हजर राहिलो, पण उमेदवारी देण्याची वेळ आल्यानंतर ती दुसऱ्यांना दिली. त्यांनी उद्धव सेनेचं खच्चीकरण केलं आहे. ते असेपर्यंत आम्ही पक्षात काम करणार नाही, आम्ही सामूहिक राजीनामा देऊ अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी घेतली.
मीनाक्षी महादेव गवळी, मी प्रभाग पाच मधून उमेदवारी मागितली होती, तर माझा त्यांनी विचार केला नाही. आज त्यांनी शिवसेनेचा पक्ष ऐकायला निघाले ती. आज महिना झाले मी त्यांच्याकडं उमेदवारी, इच्छुक उमेदवार म्हणून त्यांना जा वारंवार भेटलेले आहे. मला तयारी करायला लावले. मी आज आठ दिवस झालं सगळ्याच्या प्रत्येकाच्या घरी घरी चाललेले. मी आज फॉर्म भरायला चालली होती मी, तर त्यावेळेस मला त्यांनी म्हणले की मी ताईंना फोन केला, अस्मिता ताईंना, ताई मला फॉर्म भरायचा आहे, ए बी फॉर्म कधी देता? तर थांब जरा आणि विचार करायला तुला साडेबारा वाजेपर्यंत सांगते. ज्या वेळेस मला कळालं की माझं तिकीट ह्यांनी विकलंय, ही अजय दासरी काँग्रेसमधून आलेला माणूस आहे, त्यांनी शिवसेना संपवायला चाललेलं आहे. आमच्या पक्षप्रमुखांना एवढं सांगणं आहे की अजय दासरीला हटवा, नाहीतरच शिवसेना आपली बचावते शिवसेनेतली, नाहीतर सोलापूरची शिवसेना ह्यांना नष्ट करायला आलेला आहे. या असल्या जिल्हा प्रमुखला ठेवण्यात उपयोग नाही. मला उद्धव साहेबांना एकच सांगणं आहे की तुम्ही आणि बी विचार करा, आपली शिवसेना बचावायची असेल तर हटाव मोहीम केलीच पाहिजे. निष्ठावंत कार्यकर्ते आज लहानपणापासून आमचं शिव आमच्या अंगात रक्त खेळतं शिवसेनेचं. आम्ही रात्र दिवस कष्ट करून आमच्या पदर पैशाने आम्ही सगळे कार्यक्रम करतो, पदर पैशाने बायका नेतो, तर त्याचा न्याय यांनी दिला नाही आम्हाला, म्हणून आज आम्ही भावनिक झालेलो आहोत.
आता प्रश्न असा आहे की हे नाराज नेते आणि कार्यकर्ते निवडणुकीत तटस्थ राहणार की थेट दुसऱ्या पक्षाला मदत करणार? सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत हे गणित निकाल बदलू शकतं. निवडणूक गणित काय सांगतं? उद्धव सेनेची संघटनात्मक पकड कमकुवत, कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष, नेतृत्वावर अविश्वास, विरोधकांना आक्रमणाची सुवर्णसंधी. उद्धव सेनेचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे, सोलापूरचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी सोलापूरकडं पाठ फिरवल्याचं चित्र असून पक्षात एवढा गोंधळ सुरू असताना मागील दहा दिवसांपासून ते सोलापुरात एकदाही फिरकले नाहीत. विशेष म्हणजे ज्यांच्याकडं गारहाणं मांडायचं तेच सोलापूरचे उद्धव सेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनीच पक्ष बदलला आणि मंगळवारी त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वानकर यांच्यासह त्यांचे बंधू विठ्ठल वानकर आणि दत्तात्रय वानकर यांनी पक्षाचा राजीनामा दिला. या तिघांनी प्रभाग क्रमांक सहामधून भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल करून ठाकरे गटाला मोठा झटका दिला. यामुळं प्रभाग क्रमांक सहामधून ठाकरे गटाचा पत्ता कट झाला. आता बोला, जर वेळेत डॅमेज कंट्रोल झालं नाही तर उद्धव सेनेला सोलापूर महापालिका निवडणुकीत मोठी किंमत मोजावी लागू शकते. थोडक्यात सांगायचं तर तिकिटाच्या राजकारणात पक्ष अडकला, कार्यकर्ता दुखावला आणि निवडणुकीआधीच उद्धव सेनेचा संघर्ष उघड्यावर आला. आता जनता काय निकाल लावते हे मतदानाच्या दिवशीच स्पष्ट होईल.